कडाक्याच्या थंडीत मायेची ऊब डॉक्टर इसापुरे गुरव यांच्याकडून बेघरांना ब्लँकेट वाटप येथील राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान दीनदयाळ अंत्योदय योजना सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत आस्था बेघर महिला निवारा केंद्र इथं अनु इसापुरे यांच्या अॅनिव्हर्सरी व अश्विनी अनिल गुरव यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर केंद्रातील महिलांना थंडीपासून संरक्षण व्हावे याकरता ब्लँकेटचं वाटप डॉक्टर विल्यम इसापुरे व निवृत्त कामगार अधिकारी अनिल गुरव यांच्या हस्ते करण्यात आले बेघर निराधार महिलांना आश्रय देऊन जगण्याचा अधिकार दिल्याबद्दल महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता उपायुक्त शिल्पा दरेकर प्रमुख व्यवस्थापक ज्योती सरवदे व संस्था प्रमुख सुरेखा शेख यांचं कौतुक केले कर्तव्य भावनेनं समाजातील दानशूर लोकांनी यासाठी पुढे यावं असं आवाहन केले यावेळी बेघर महिलांनी अश्रुपूर्ण नैनांनी आपल्या भावना व्यक्त करून केंद्राविषयी कृतज्ञता व्यक्त केली

त्यामुळं आम्ही विचार केला की बियाणे ग्रोसर आणि प्रकार झाला आणि विचार थोडं सांगितलं ते आपण आहे ब्लँकेट्स वगैरे सरांना शेकराना देऊया त्यामुळे सरांनी फोन करा करा आणि ब्लँकेट आणते ते ब्लँकेट एक्सेप्ट करावे त्यानंतर थोडं तांदूळ वगैरे येत आहे ते तुम्ही करावं काय लागलं तर आम्हाला सांगा कधी आम्ही आमच्या पाठीचे आहे काही तुम्हाला करायची तयार आहे हां थँक्यू आमचे मित्र शाईन शेख व वहिनी यांच्या आस्था बेगर महिला निवारा केंद्र मिरज येथे आज आम्ही विजिट केले असतात तिथं आम्हाला बेगर महिला आई समान आमच्या म्हाताऱ्या महिला बहिणी त्या दिसल्या की त्यांना राहण्याची वगैरे म्हणजे थंडीसाठी त्यांना अंतरुण पांघरुण वगैरे पाहिजे तर सरांच्या मुलीची पण होती माझ्या मिसेसचा पण बड्डे आहे परवा तर आम्ही दोघांनी ठरवलं की आपण इतर काय करण्यापेक्षा या असल्या महिलांना आणि शाहिनशेख आणि वहिनींनी चालवलेल्या उपक्रमाला जर हातभार लावून मदत करूया त्यामुळे आज आम्ही एक चाळीस ब्लँकेट आणि तांदूळ घेऊन आलो तरी सर्व आमच्या आई बंधू भगिनींनी ते वापराव्यात आणि शाहिन शेख आणि वहिनींनी चालवलेल्या उपक्रमाबद्दल आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो <laughs>